नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंका's किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी तळणीचे मोदक कसे बनवायचे ते ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि आपले मोदक आहेत ना एकदम असे छान खुसखुशीत आणि मस्त लेअरवाले मोदक बनलेले आहेत. पाहू शकता एकदम मस्त असे झालेले आहेत पहा, खुसखुशीत, आणि सारण पण एकदम मस्त झालेलं आहे आणि पाहू शकता एकदम खुसखुशीत आहेत. तुम्ही पण नक्की अशा प्रकारे करण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग वेळ न लावता वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा, इथे मी मोदक बनवण्यासाठी ना असा एक ग्लास रवा घेतलेला आहे फुल भरून आणि हा एकदम झिरो नंबरचा रवा आहे पहा, एकदम बारीक रवा आहे. तुमच्याकडे जर जाड रवा असेल ना तर तुम्ही तो मिक्सरमध्ये फिरून घ्या, म्हणजे आपला रवा आहे ना हा मोदक बनवण्यासाठी पटकन भिजला जातो. आता हा रवा मी एका ताटामध्ये ओतून घेणार आहे. तुम्हाला किती मोदक बनवायचे ना त्यानुसार तुम्ही रवा घेऊ शकता. आता रवा घेतल्याच्या नंतर आपल्याला गॅसवरती कढई ठेवायची आहे. कढई छान प्रकारे तापून घ्यायची आहे आणि आपल्याला रव्यामध्ये ना तेलाचं मोहन घालायचं आहे. हे मोहन आहे ना मी अर्धी वाटी घेतलेलं आहे पहा एका ग्लाससाठी. आणि हे तेल आहे ना आपल्याला छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, नंतर रव्यावरती घालून घ्यायचं आहे. तेल आहे ना आपल्याला छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं, म्हणजे रव्यावरती टाकल्याच्या नंतर आहे ना ते असं फसफस असं झालं पाहिजे पहा. आणि असं तेलाचं मोहन घातलं ना की आपलं मोदक जे आहेत ना ते खूप छान बांधतात. तर आपण तेल आहे ना असं छान गरम झाले का ते पाहू. त्यासाठी मी चमच्यावरती थोडंसं तेल घेतलेलं आहे. अजून एक दोन मिनटं आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे. आता तेल आपलं छान गरम होतं आहे ना तोपर्यंत मी इथे अर्धा चमचा मीठ घालून घेणार आहे चवीपुरतं. आणि मीठ पण आपल्याला छान प्रकारे या रव्यामध्ये अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं असं गोल करून घ्यायचं आहे मध्यभागी. आता हे पहा आपलं रव्याचं मोहन आहे ना एकदम मस्त असं कडकडीत गरम झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि कढई घट्ट पकडायची आहे आणि हे मोहन आहे ना तव्यावरती पहा अशा पद्धतीने मस्त असं ओतून घ्यायचं आहे. पहा कसं मस्त असं कडक तेल तापलेलं आहे. असं तेल कडकडीत जर आपण रव्यावरती टाकलं ना तर आपला रवा आहे ना सगळा असा फुलून निघतो आणि आपले मोदक आहे ना खुसखुशीत बनायला मदत होते. अशा प्रकारचंच पीठ तुम्ही करंजाला सुद्धा मळू शकता, एकदम अशा खुसखुशीत करंज्या होतात. आता तेल खूप गरम आहे ना त्यामुळे मी ह्या चमच्याच्या साह्याने ना ह्या रव्याला सगळं असं मिक्स करून घेतलेलं आहे तेल.
तुम्ही किती रवा मळणार त्याच्यानुसार तुम्ही तेल मोहनासाठी घेऊ शकता. मी इथे एक ग्लासासाठी अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे पहा. आणि पूर्ण रवा आहे ना, आपल्या पूर्ण रव्याला हे तेल लागलं पाहिजे. आता हाताला सोसवेल असं झालं की आपण सगळं रव्याला तेल जे ला मोहन टाकलेलं आहे ना ते असं चोळून चोळून घेणार आहे. असं केलं नाही ना आपला रवा हलका फुलका होतो आणि आपले मोदक आहे ना खूप छान होतात. तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा मोदक करून पहा, खूप खुसखुशीत आणि भारी बनतात. आता सध्या गणपती बाप्पा बसलेले आहेत आणि सर्वांच्या घरी गणपती बाप्पा आहेत आणि गणपती बाप्पांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे उकडीचे मोदक किंवा तळणीचे मोदक तुम्ही बनवू शकता. आता स पूर्णपणे आपण मोहन मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये मी असं थोडं थोडं पाणी घालून आहे ना घट्टसर गोळा मळून घेणार आहे. हे पहा, मी थोडं थोडं पाणी घालून आहे ना ह्याचा घट्टसर असा गोळा आपण जशी कणिक भिजवतो ना त्या पद्धतीने मळून घेणार आहे. म्हणजे हा रवा आहे ना पाणी शोषून घेतो आणि एकदम असा मस्त भिजल्या जातो. आणि बारीक रवा वापरल्यामुळे पटकन भिजतो एक तीन चार तासामध्ये. तुम्हाला जर संध्याकाळी मोदक बनवायचे असेल तर तुम्ही सकाळी हे असं पीठ मळून ठेवू शकता किंवा सकाळी बनवायचे असेल तर तुम्ही संध्याकाळी पण पीठ मळून ठेवू शकता. पटकन असं हे पीठ भिजल्या जातं बारीक रवा असल्यामुळे. आता अशा पद्धतीने मी पहा हे पीठ आहे ना मळून घेतलेलं आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी हे पीठ आहे ना असं मळून घेतलेलं आहे. लय घट्ट पण नाही आणि लय पातळ पण नाही, अशा पद्धतीचं आपल्याला हे पीठ मळायचं आहे. आता हे पीठ आपल्याला असंच एका कॅरीबॅगमध्ये घालून एक किंवा घट्ट झाकणाच्या डब्यामध्ये घालून आहे ना पाच सहा तासासाठी भिजत ठेवायचं आहे. हे पहा, हे पीठ मी अशा एका कॅरीबॅगमध्ये किंवा पॉलिथिनमध्ये घालून आहे ना एका पातेल्यामध्ये अशीच पिठाचा गोळा आपल्याला ठेवून घ्यायचा आहे आणि त्यावरती असं झाकण ठेवून द्यायचं आहे. म्हणजे आपला गोळा आहे ना असा किरवजत नाही किंवा असा कडक बनत नाही, एकदम मस्त भिजला जातो. आता आपल्याला हा रवा आहे ना असाच एक चार ते पाच तास मी भिजून देणार आहे. हे पहा, आता आपले दोन चार तास झालेले आहेत आणि आपलं पीठ पण आहे ना असं मस्त भिजलेलं आहे. आता आपण हे काढून घेणार आहे पातेल्यातून आणि हे आपल्याला असं सोडून घ्यायचं आहे. हे पहा, किती छान असं मस्त सॉफ्ट पीठ एकदम मस्त भिजलेलं आहे. आता त्यासाठी आपल्याला एक मिक्सरचं भांडं लागणार आहे. तर हे पीठ तुम्ही तुमच्याकडं पाटा वरवंटा असेल ना तर तुम्ही त्यावरती ठेसून घेऊ शकता. म्हणजे आपले मोदक एकदम खुसखुशीत आणि त्या मोदकाला असे छान छोटे छोटे बबल्स येतात. तर आता माझ्याकडे पाटावर वंटा नाही आहे म्हणून मी असं मिक्सरचं एक भांडं घेतलेलं आहे छोटं आणि त्यामध्ये असे थोडे थोडे गोळ तुकडे आहेत ना या पिठाचे टाकणार आहे आणि मिक्सरमध्ये चालू बंद चालू बंद करून असंही फिरवून घेणार आहे. म्हणजे आपलं पीठ आहे ना एकदम असं मऊसूद बनलं जातं. आता असंच मी सगळं पीठ आहे ना हे थोडं थोडं करून मिक्सरला फिरवून घेणार आहे. हे पहा, मी थोडंच पीठ घेतलेलं आहे, जास्त पीठ आपल्याला नाही घ्यायचं नाही तर मिक्सर लोडवर येऊ शकतो. आणि आता हे फिरून घेणार आहे. हे पहा, मिक्सरला मी फिरून घेतलेलं आहे चालू बंद चालू बंद करत. आणि पहा एकदम असा मस्त गोळा बनलेला आहे आपला, सॉफ्ट कणिक झालेली आहे पहा तयार. असंच मी ना सगळं पीठ बनवून घेणार आहे. हे पहा, मी आता सगळं पीठ आहे ना हे मिक्सरमध्ये थोडे थोडे तुकडे करून बारीक करून घेतलं होतं. एकदम मस्त असं आपली कणिक तयार झालेली आहे पहा. आणि मिक्सरच्या भांड्याला अजिबात आपलं पीठ चिकटलेलं नाही. तुमच्याकडे जर पाटावर वंटा नसेल तर तुम्ही हे मिक्सरच्या भांड्याची ट्रिक नक्की वापरू शकता आणि मोदक बनवू शकता. हे पहा, असं पीठ तयार झालेलं आहे. आता हे पीठ आपल्याला छान मस्त असं कणिक मळल्यासारखं मळून घ्यायचं आहे एक मिनिटभर आणि आपल्याला पण नंतर मोदक बनवायला घ्यायचे आहेत. म्हणजे हे पीठ आहे ना आपलं चांगलं मस्त एकजीव होतं. पहा, आपला छान प्रकारे मस्त असा गोळा तयार झालेला आहे. आता याचे आपण छोटे छोटे उंडे करून घेऊ. तुम्हाला मोदक किती छोटे किंवा मोठे बनवायचे त्यानुसार तुम्ही गोळे बनवून घ्या. हे पहा, मी अशा प्रकारे याचे गोळे आहेत ना तोडून घेतलेले आहेत. हे पहा, आता मी मोदक बनवण्यासाठी इथे दहा बारा गोळ्या करून घेतलेल्या आहेत पहा, अशा छोट्या छोट्या. तुम्हाला जेवढे मोठे मोदक किंवा छोटे मोदक बनवायचे ना तेवढ्या तुम्ही गोळ्या करून घ्या. आता इथे एक चमचा मी मैदा घेतलेला आहे, हा लाटण्यासाठी वापरणार आहे. म्हणजे आपले जे मोदक आपण ज्यावेळेस अशा मिऱ्या घालतो ना त्यावेळेस हाताला चिटकत नाही. आणि मी हे सारण बनवून घेतलेलं आहे ओल्या नारळाचं गूळ घालून. ते कसं बनवायचं ते मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे आपल्या चॅनेलवरती, तिथे तुम्ही जाऊन पाहू शकता. आता आपल्याला लाटण्यासाठी पोळपाट बेलणं लागणार आहे. आता मी अशी ही लाटीन अशी थोडीशी नॉर्मल मैद्यामध्ये बुडून आहे ना मगच लाटायला घेणार आहे आणि एक छोटीशी मस्त पारी लाटून घेणार आहे. हे पहा, आता मी ना मोदक लाटाय घेतलेला आहे आणि अशी पारी आपल्याला छान प्रकारे लाटून घ्यायची आहे. अजिबात हा पीठ आहे ना आपल्या पोळपाटाला किंवा बेलण्याला चिटकत नाही आणि एकदम अशी मस्त पारी लाटून घ्यायची आहे. पहा, अशा प्रकारे एकदम पोळपाट दिसेपर्यंत. आणि हे सारण आहे ना आपल्याला असं थोडं थोडं अजिबात सारण पण आपलं आहे ना अजिबात हाताला चिटकत नाही. आणि अशा आपल्याला मिऱ्या घालून घ्यायच्यात पहा, असं जुळून.
हे पहा अशा पद्धतीने आणि सगळं बंद करून अशा प्रकारे मोदक बनवून घ्यायचा आहे. आता दुसरी एक पारी मी अशीच लाटून दाखवते तुम्हाला. हे पीठ आहे ना एकदम असं लाटायला पण आपल्याला त्रास होत नाही, एकदम असं चिटकत पण नाही, एकदम असं मुलायम सॉफ्ट झालेलं आहे. त्यामुळे तुम्ही पण नक्की अशा प्रकारे करून पहा, आपले मोदक खूप खुसखुशीत बनतात. आणि हे सारण आहे ना असं भरून घ्यायचं आणि परत एकदा दाखवते तुम्हाला मी अशा ह्या मिऱ्या आहेत ना अशा घालून घ्यायच्या. हे पहा अशा पद्धतीने एकदम पटापट हे मोदक बनले जातात. आता असेच मोदक आहे ना मी सर्व करून घेणार आहे. हे पहा मी निम्म्या पिठाचे असे प्रकारे मोदक निर्या घालून मस्त असे लाटून घेतलेले आहेत, सारक भरून सारण भरून. आणि गॅसवरती मी कढईमध्ये तेल टाकून आहे ना तेल छान प्रकारे तापून घेणार आहे. कडकडीत तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि तेल तापल्याच्या नंतर मीडियम गॅसवरती हे मोदक आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आता तेल छान प्रकारे तापले का नाही त्यासाठी मी एक छोटा गोळा तेलामध्ये टाकलेला आहे आणि आपलं तेल पण एकदम मस्त असं तापलेलं आहे पहा. आता हे सगळे मोदक आहेत ना मी मीडियम गॅसवरती तळून घेणार आहे. हे पहा अशा पद्धतीने मी एकदम छान मोदक बनतात. तुम्ही पण नक्की अशा प्रकारे करून पहा. मीडियम गॅसवर तळले ना म्हणजे आपले मोदक आहेत ना असे एकसारखे मस्त खरपूस भाजले जातात. त्यामुळे मीडियम गॅसवरतीच तळून घ्या. आणि पहा आपण तेलाचं मोहन टाकल्यामुळे आणि मिक्सरमध्ये पीठ फिरून घेतल्यामुळे एकदम असे टम्म आपले मोदक फुगलेले आहेत आणि त्यावरती बबलसुद्धा आलेले आहेत. आता एकसारखे असे हलवत आहे ना आपल्याला ब्राऊन रंगावरती हे मोदक मस्त तळून घ्यायचे आहेत. तुम्ही पण नक्की तुमच्या गणपती बाप्पाला असे मोदक करून पहा, तुमचे गणपती बाप्पा खुश होतील. आणि हे मोदक कोणाला आवडत नाही, लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच आवडतात. पहा आपल्या मोदकवरती असे मस्त छान छोटे छोटे बबलसुद्धा आलेले आहेत आणि खूप खुसखुशीतसुद्धा झालेले आहेत असे आपल्याला वरूनच दिसत आहेत. आणि हे पहा थोडेसे लाल रंगावरती हे मोदक तळून झालेले आहेत. आता हे मोदक मी काढून घेणार आहे. मी एका डिशमध्ये हे मोदक आहे ना असे काढून घेतलेले आहेत पहा. आता दुसरे पण राहिलेले मोदक आहेत ना असेच. आता गॅस थोडा मोठा करून घ्यायचा आहे आणि हे राहिलेले मोदक पण अशाच प्रकारे तळून घ्यायचे आहेत.
हे पहा, आता आपली दुसरी सुद्धा बॅच आहे ना अशी मस्त तळून झालेली आहे. आता अशा प्रकारे मी सगळे मोदक आहे ना मस्त असे खरपूस रंगावरती तळून घेणार आहे, लाल रंगावरती. तुम्ही पण नक्की एकदा अशा प्रकारचे मोदक करून पहा, खूप भारी बनतात. आता हे सगळे मोदक आहे ना मी तळून घेणार आहे. हे पहा, मी सर्व मोदक लाटून भरून तळून घेतलेले आहेत पहा अशा ब्राऊन रंगावरती. आणि आपले मोदक पहा किती छान झालेले आहेत, त्यावरती बबलसुद्धा तितके सुंदर आलेले आहेत आणि तितकेच खुसखुशीत आणि क्रिस्पीसुद्धा झालेले आहेत, पाहू शकता. तुम्ही पण नक्की तुमच्या घरामध्ये जर गणपती बाप्पा असतील तर नक्की नैवेद्यासाठी असे मोदक बनवू शकता. एकदम भारी झालेले आहेत. तुमचे गणपती बाप्पा नक्कीच तुमच्यावरती खुश होतील याची मला खात्री आहे. आणि हे मोदक कोणाला आवडत नाहीत, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतात. आमच्या घरामध्ये मुलांना तर खूप आवडतात. आणि तुम्हाला जर माझ्या ह्या मोदकाच्या रेसिपीची व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवनवीन नोटिफिकेशन येत राहतील. अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटू, तोपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना मनापासून धन्यवाद. असे स्वस्त खा आणि मस्त राहा.